हे आला एक एक लोक नाही आहे.
कालच संध्याकाळी आलो.
हो का?
हॅलो, हाँ, कहाँ पे हो बोला?
पोलीस ठाणे हुडकेश्वर येथे एक तक्रार दाखल झालेली होती. संतोष जाधव, सच्चिदानंद नगर येथे त्यांच्या घरी दिवसाला घरफोडी झालेली होती. अवघ्या 2 ते 3 तासामध्ये त्यांच्या घरी घरफोडी झालेली होती. घरचे लोक बाहेर गेले असताना या घटनेची माहिती मिळताच आम्ही आणि आमचं डीबी पथक घटनास्थळी गेलो. घटनास्थळावर गेल्यानंतर आजूबाजूच्या परिसरातील पूर्ण CCTV कॅमेरे आम्ही चेक केले. त्यामध्ये आमच्या टीमनं कंटिन्युअली 2 दिवस मेहनत घेऊन केवळ 48 तासामध्ये आरोपीला अटक केलं आणि आरोपीनं घरफोडीतून चोरलेला संपूर्ण मुद्देमाल 100% हा रिकव्हर केलेला आहे. याच्यामध्ये जवळपास साधारणतः सोन्याचे दागिने आणि गाडी वापरलेली गुन्ह्यात असा मिळून 3,49,000चा मुद्देमाल आम्ही हस्तगत केलेला आहे. याच्यामधील आरोपी हा हिम्मतराव दौलतराव इंगोले म्हणून आहे, वय 59 वर्षाचा आहे आणि त्याने दिवसाला घरफोडी केलेली होती. घरफोडी करणारा इसम जो होता तो फर्निचरचं काम करतो आणि त्याच्याजवळ असलेल्या पेचकसच्या साहाय्याने ते घरफोडी त्यांनी केलेली होती. त्याचा रेकॉर्ड घरफोडीचं वगैरे नाही आहे, परंतु त्याला ते बंद घर दिसलं आणि तो त्या घरामध्ये शिरला आणि पाठीमागच्या दारातून आत प्रवेश केला. अशा पद्धतीने त्यांनी ती घरफोडी केलेली होती. आमच्या इथे <clears throat> DB पथकाचे API Chakre Saheb, ASI Tayde, Shailesh Thaware, Rajesh Dhopte, Rajesh Mote आणि गणेश बोंद्रे यांनी अहोरात्र मेहनत घेतली. अवघ्या 2 दिवसामध्ये कुठलाही सुगावा नसताना आपण आरोपीला अटक करून संपूर्ण याच्यातला मुद्देमाल आपण हस्तगत केलेला आहे. याच्यामध्ये सोन्याचे विविध वर्णनाचे आणि वजनाचे दागिने जवळपास 3 लाख रुपयाचे आणि 49,000 रुपयाची गाडी जी ॲक्टिवा वापरलेली होती गाडी पण हस्तगत, असा 3,49,000 रुपयाचा आम्ही मुद्देमाल हस्तगत केलेला आहे.